Nayak.
दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी शिरपूर शहरातील खालचे गाव बौद्धवाडा येथे सायंकाळी महाकारुणिक विश्वाला शांततेचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या दोन हजार पाचशे अडुसष्टव्या जयंतीनिमित्त आणि वैशाख त्रिगुणी पावन बौद्ध पौर्णिमा निमित्ताने नगरसेवक पिंटूभाऊ शिरसाट, गणेशभाऊ सावळे, बापू थोरात, बाबूदादा खैरनार, प्राध्यापक राजू पवार, किरण कडरे, मंगळे रावसाहेब, अनिल बाविस्कर, प्रताप सरदार, मुकुंद बैसाने, डॉक्टर नितीन निकम यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच बौद्ध महासभेचे शिरपूर अध्यक्ष अशोक ढिवरे गुरुजी यांच्या हस्ते माल्यार्पण करून प्रबुद्ध शिरसाट यांनी विधी संचलन, त्रिसरण, पंचशील, बुद्धवंदना, धम्मवंदना, संघवंदना, आशीर्वाद गाथा सामूहिकरित्या घेण्यात आली. सुरुवातीला सुनील बैसाने यांनी त्रिगुण पावन बौद्ध पौर्णिमेचे महत्त्व विशद करणारी माहिती उपस्थितांना दिली व बुद्धांच्या जीवनावर प्रकाश टाकला. पाली भाषा अध्ययन वर्ग देखील या निमित्ताने शिरपूर शहरात सुरू होईल अशी माहिती दिली. प्रास्ताविकेत भारतीय बौद्ध महासभेच्या कार्याविषयी माहिती विजयानंद शिरसाट यांनी दिली. याप्रसंगी खीर दान व बुद्धवंदना पुस्तकाचे वाटप करण्यात आले. सदरील कार्यक्रमास प्रताप देवरे, बन्सीलाल शिरसाट, मारुती वाल्हे, बापू इंदासे, जितेंद्र भदाणे, शोकीन कुवर, विक्की ढिवरे, कल्पनाताई खैरनार, वंदना खैरे, दत्तू थोरात, सुरेंद्र मोरे, राहुल थोरात, मिलिंद शिरसाट, हिम्मत सैंदाणे, गौतम थोरात आदी स्वयंप्रेरणेने उपस्थित होते.